नमस्कार, मी पंजाब डख. अठरा आहे अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात आता काय होणार आहे, दिवसा देखील असं वारं सुरू होणार आहे. वारं सुटले की समजायचं की आता गावामध्ये तेवीस तारखेला आभाळ निघणार आहे, म्हणून हे अंदाज तुम्हाला निसर्ग देते. म्हणजे वाऱ्याची स्पीड वाढत जाणार आहे, म्हणून ह्या अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर उद्या एकोणीस वीसला असे वावटोळी येऊ लागतील. मग येऊ वावटोळी निघू लागले की समजायचं की आता राज्यामध्ये ढगाळ वातावरण होणार आहे. म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बावीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात जरा वातावरण जरा जास्त खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पाऊस काय असा नुकसानीचा पडणार नाही, पण राज्यात फक्त ढगाळ वातावरणाचा हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातली इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा म्हणजे रात्रीच्याला अकरा ते सा पहाटे सकाळी सात वाजेपर्यंत थंडी असे वाजणार आहे, कारण की रात्री वाऱ्याची झुळूक येणार आहे, त्याच्यामुळं थंडीची लाट राहणार आहे. पण राज्यात मात्र दिवसा ऊन वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्य म्हणजे आपल्या देशामध्ये दरवर्षी बा देशामध्ये दरवर्षी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपीट होत असते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. तर त्याचा दुसरीकडे गारपीट होणार आहे, पण त्याचा असर फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे बावीस तारखेपर्यंत हवामान कोरडं आहे, पण तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसला राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बऱ्याच कांद्यावाल्या शेतकऱ्याचे फोन आले की रात्रीची ही थंडी कधी कमी होती, तर त्यांना म्हटलं म्हणजे कशामुळं, तर कांद्याचं जे गोट आहे तर रात्री जर थंडी आली तर तर मधमाशा त्या कांद्याच्या याच्यावर बसत नाही, त्याच्यामुळं परागीकरण होत नाही. म्हणून त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बावीस तारखेनंतर म्हणजे रात्रीची थंडी देखील कमी होणार आहे, मग त्याच्यानंतर मधमाशा वाढतील आणि त्याच्यासाठी तुमच्यासाठी फायदेशीर वातावरण ठरणार आहे. त्याच्यानंतर वेल.